अकौले, रतनवाडी, कोलडेंबा, साम्रद, बारी, वारंघुशी, उडदावणे सह आदिवासी पेसा ग्रामपंचायतच्या सरपंच व इतर पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी आदिवासी भागातील वाड्या वस्त्यांवरील विजे संदर्भात राजूर येथील प्रकल्प कार्यालयावर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत रतनवाडीच्या वाड्या वस्त्यांवर सह आदिवासी भागात लाईट पोहोचत नाही तोपर्यंत प्रकल्प कार्यालयातून आपण हलणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितले. गत 40 वर्षांपासून भंडारदऱ्यासह आदिवासी भागांमध्ये असणाऱ्या रतनवाडीतील वाड्या वस्त्यांसह आदिवासी भागात अद्यापपर्यंत वीज पोहोचलेली नाही. त्यासाठी रतनवाडी ग्रामपंचायतसह पेक्षा भागातील ग्रामपंचायतकडून वारंवार राजूरच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाला कागदपत्रांचा पाठपुरावा करण्यात आला. पाठपुराव्याला यश म्हणून मागील वर्षी निधी मंजूर होऊनही वाड्या वस्त्यावरील काम सुरू झाले नाही. तात्पुरता देखावा म्हणून रतनवाडीतील 1-2 वाड्या वस्त्यांचे काम करून रतनवाडीसह आदिवासी नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय व वीज महामंडळाकडून करण्यात आलाय. राजूर आदिवासी प्रकल्पाकडून वारंवार तोंडी आश्वासने देण्यात आली आहे. रतनवाडीचे नागरिक या तोंडी आश्वासनाला कंटाळले. शेवटी त्यांनी नाईलाजास्तव राजूर येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या आवारातच वाघ्या मुरळीसह या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख देवकन्या बोकडे ह्या चर्चेला येत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही असा आंदोलनकर्त्यांचा पवित्रा होता. आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख देवकन्या बोकडे यांनी आंदोलकांशी चर्चा करून सदर प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. लेखी आश्वासन देण्याच्या बोलीवर आंदोलनकर्त्यांनी देवकन्या बोकडे यांच्याशी चर्चा सुरू ठेवली. मात्र ती चर्चा असफल झाल्याने प्रकल्पाच्या प्रमुख यांनी काढता पाय घेतला. आता आंदोलन अधिक तीव्र झाले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याचं आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले. आंदोलनाच्या वेळी रतनवाडीच्या सरपंच सौधनश्री संदीप झडे, समाजसेवक अनंत महादुघाणे, तुकाराम खाडे, एकनाथ सारुक्ते, स्वप्नील धांडे, तुकाराम सारुक्ते, दशरथ झडे, बच्चू गांगड, दशरथ झडे यांच्यासह रतनवाडीतील नागरिक व आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भंडारदरा पाणलोट क्षेत्रातील अनेक नागरिक यावेळी आंदोलनाला उपस्थित होते.
नमस्ते, मी समाजसेवक अनंत माधव गाणे. आज आम्ही रतनवाडी ग्रामस्थ, कोलटेंबा ग्रामस्थ, उडदावणा ग्रामस्थ, वारंघुशी ग्रामस्थ, बारी ग्रामस्थ आणि परिसरातील प्यासा अंतर्गत सर्व सरपंच, सदस्य, ग्रामपंचायती, आज आम्ही यासाठी बेमुदत हे आंदोलन ठेवलं आहे की गेल्या 40 वर्षापासून आदिवासी भागामध्ये जो PO मार्फत जो काही निधी येतो आणि त्या निधीतून वाडी वस्ती विस्तारीकरण करून आपलं लाईट दिली गेली पाहिजे, हे असे हक्काचे आणि शासनाचे निर्देश असताना याचा कुठेही वापर न करता आदिवासी आज पाडे वस्त्या तसेच तसेच आज आपण जो कालावधी होऊन गेलेला आहे तो जवळजवळ 40-45 वर्षापासून आमचे सर्व आदिवासी बांधव रतनवाडी असतील, घाटघर असतील, कोलटेंबा असेल, आमची वारंगुशी असेल, आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, ह्या ठिकाणी वाडी वस्तीला लाईट गेलेली नाही. हरिश्चंद्रगडापासून तर पाचपट्ट्यापर्यंत जो सह्याद्रीचा भाग आहे तिथं दऱ्याखोऱ्यामध्ये जे आदिवासी माणूस राहतोय त्यासाठी प्रबळ आणि पाहिजे तेवढा कोटीना निधी येतो, पण हा निधी राजकीय दबावाखाली राजकीय हेतूनी जो वापरला जातोय का माझ्याकडून मतदान कमी झाले असेल आमच्या सामान्य जनतेकडून तर तिथं रोष काढला जातो का साला यांनी आपलं मतदान केलं नाही, यांना कशासाठी लाईटी द्यायच्या. ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हा राजकीय हेतू सामान्य जनतेला वेठीस धरण्यासाठी राजकीय हेतू आहे. आज माझे मित्रांनी काल मला फोन केला सरपंच या नात्याने का साहेब म्हणा मॅडमकडं आम्ही 11 तारखेला येऊन बसलो. बसल्यानंतर आम्हाला जेव्हा चर्चेला बोलवलं मॅडमनी, आतमध्ये मॅडमची चर्चा करत असताना त्यांनी वाळे, संदीप वाळे म्हणून जो कोणता PA, खाजगी PA का सरकारी PA मला माहीत नाही आहे, पण त्या PAला फोन केला आणि राजकीय दडपण जर PO madam जर आमच्या सामान्य जनतेवर आणत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मॅडमनी यापासून एक धडा घ्यावा का सामान्य माझा आदिवासी माणूस फाटका तो फाटका, फाटक्या कपड्यातला आदिवासी माणूस जर आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये येत असेल आणि त्याची जर अशी अवहेलना होत असेल राजकीय हेतू ठेवून तर ही खपवून घेणार नाही. हे सर्वसामान्य जनतेला वेठीस धरल्यासारखं आहे. याच्यावर कुठंतरी निर्बंध घातले पाहिजेत आणि आलेल्या माणसाला इथं आतमध्ये कार्यालयात आलेल्या माणसाचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, समस्या सुटली पाहिजे. का नुसता राजकीय दबावापोटी तुम्ही जर काम करणार असाल तर मॅडम तुम्ही आजच बदली करून घ्या. आजच आंदोलनाच्या ठिकाणी मी त्या आंदोलनाच्या ठिकाणी सांगतो मॅडम, तुम्हाला जर राजकीय दबावापोटी जर काम करायचं असेल आदिवासी तालुक्यामध्ये, अकोला तालुक्यामध्ये, तर तुम्ही आजच बदली करून घ्या. पण राजकीय दडपण आणून जर इथून पुढं जर काय झालं तर हा क्रांतिकारक तालुका आहे, राघोजी भांगरांचा आमचा तालुका आहे, क्रांतिवीरांचा तालुका आहे. याच्यात कोणतीही क्रांती घडती तेव्हा महाराष्ट्र पेटतोय. आमच्या तालुक्यात जेव्हा क्रांती घडते तेव्हा महाराष्ट्र पेटतोय. हे समजून आपण सर्व माझ्या गरीब आदिवासी बांधवांना न्याय हक्कांनी जे मागायला आलेले आहेत त्यांना द्या, त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करा. तुम्ही राजकारण करत बसू नका. कोण तो संदीप वाळे? तो आमचा बाप लागला का? तो का आमचा बाप आहे का? का त्याला तुम्ही फोन करतायत? तो का मंत्र्याचा आहे का?
जर सामान्य आमदाराचा माणूस असेल तो त्यांच्या घरी, माझ्या सामान्य जनतेला का वेठीस धरताय त्यांच्यामुळं? का तो आम्हाला देणार आहे उठसूट बसल्या बसल्या पिऊनकडून सर्व ग्रँट? आमची ग्रँट आमच्यासाठी खर्ची घालण्यासाठी माननीय कैलासवादी मधुकरराव पिचड साहेबांनी खूप करून ठेवले. 9.33% निधी दिलेला आहे आणि तो आमच्या हक्काचा आहे, नाही कोणाच्या बापाचा, तो आमच्या हक्काचा आहे. आम्ही तेच मागतोय. आम्ही कोणाच्या पदराचा पगारातला मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय आज. आणि हे जर करत असताना जर तुम्ही राजकीय दडपण आणून जर काम करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बदली करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. यापुढं माझा आदिवासी माणूस जेव्हा गेटच्या आतमध्ये येईल, जर टेबलाच्या बाजूने टेबलाच्या प्रत्येक टेबलापाशी जर न्याय नाही दिला तर याही पेक्षा उग्र आंदोलन आदिवासी जनता केल्याशिवाय राहणार नाही. हे ठामपणे मी आजच सांगतो. हे पहिलंच आंदोलन आहे मॅडम तुमच्या काळातलं, हे पहिलंच आंदोलन आहे. तुम्ही आंदोलनाला सामोरे जाताना असे काही उत्तर देऊ नका. जनतेच्या भावनेचा आदर ठेवा. आपण ज्या प्रशासनाचा प्रशासक म्हणून इथं काम करत आहात त्या प्रशासकाच्या भूमिकेतून आपण आम्हाला न्याय द्या. आज आश्रमशाहीची काय दयनीय अवस्था आहे. आज आपला निधी कुठे आहे काय कळत नाहीये. आरोग्याकडे निधी किती वर्ग होतोय. आज आरोग्याच्या ऐशी तैशी होऊन गेलेली आहे. आपण त्यांच्याकडे पण लक्ष द्या. निधी आपले आदिवासीचा. आज आरोग्याची आरोग्याचे काय करू राहिलेत. आज इथं आरोग्याची कावीची साथ राजूरमध्ये पसरलेली आहे आणि या साथीमुळं रात्री एक बालकाचा बळी गेलेला आहे. आणि जर असंच प्रशासन, जर आमदार जर असंच पाहणार असेल, बळी देऊन जायचे असेल तर कुठल्या कुठं नेऊन ठेवलंय आमचा आदिवासी. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. या स्थितीमध्ये आदिवासी भागामध्ये आंबेवंगन असेल, लाडगाव असेल, खिरवीरा असेल, पिण्याच्या पाण्याची जी तीव्र समस्या निर्माण झालेली आहे, हरिश्चंद्रगडापासून तर पाचपट्ट्यापर्यंत, पाचपट्ट्यापासून तर पठार भागापर्यंत जी पाण्याची प्रचंड म्हणजे प्रकरणात तीव्र पाणी त्यांचे सुरू आहे. जनावरांना पियाला पाणी नाही, माणसांना पिण्याला पाणी नाही. यासाठी आपला विशेष निधी खर्च करा. तातडीने आम्हाला टँकर द्या. आदिवासी आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी तातडीने टँकर चालू करा. आपला काय विशेष निधी मागवा. हा जनतेसाठी, आदिवासी जगवण्यासाठी जर आपलं कार्यालय असेल आणि तुम्ही आम्हाला निधी जर प्राप्त नाही म्हणत असतील तर ही खेदाची बाब आहे. मी शासनाला, आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांना एकच विनंती करतो, आदिवासी बजेटचा तो पैसा जो बाजूला चालू आहे तो थांबवा, तो पैसा थांबवा.
मी अशी एकच माझ्या ज्या मनातून काय गोष्टी आहेत, आता काही माझ्यापेक्षा काही वयस्कर असतील, माझ्यापेक्षा काही कमीचे वयाचे असतील, पण मला स्वतःला हे प्रकल्प कार्यालय किती दिवसापासून हे माहीत आहे, कशासाठी आणलं माहीत आहे, आणि तेच प्रश्न सोडवायसाठी आजही आपण इथंच येतोय. ही एक खंताची बाब आहे. आज त्या रतनवाडीच्या एका बाईने, धनश्री जडे सरपंच ताईने अशा महिला व्हावासाठी हे प्रकल्प कार्यालय इथं आणलं. ती शिकली असेल कुठे, काय झाली असेल, या मॅडम सारख्याच्या कोण महिला आहेत अशा व्हाव्या, अशी आपली एक भूमिका होती. आपले टीचर साहेबांची एक भूमिका होती, त्यांनी ते सगळं इथं आणलं. तरी आज समजा वाडी वस्तीसाठी रतनवाडीचे सरपंच मॅडम सरपंच यांनी किरकोळचं एक आंदोलन दिलंय, किरकोळचं, ती जाग येण्यासाठी. पण एवढंच नाही मॅडम, तुमच्या मागं आज आपल्या प्रत्येक विषयावर अशा प्रत्येक महिला जाग्या झाल्या. तुम्हाला हा एक काळ असा येईल, प्रत्येकीच्या घरात जाणे, प्रत्येकीच्या गावात जाणे, त्यांच्याशी संपर्क करणे, त्याचा परिचय करून घेणे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं ह्या प्रकल्प कार्यालयाला जाग येणार आहे. तोपर्यंत येऊ शकत नाही. मी माझ्या हातानं लाखो कागद इथं आणून ठेवलेत, लाखो. यांना वाटतंय बोलत नाही म्हणून तो काहीतरी विकतोय. आपली भूमिका असते ना, एखाद्या कर्मचाऱ्याला तडा लागणार ही तर माझी भूमिका.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रतनवाडी ग्रामस्थांचे पेसा सरपंचांचे आंदोलन, ही आंदोलन लाईटीविषयी आता 3 एक महिने झाले आम्ही पाठपुरावा करू राहिलो, तरी त्याच्यात अद्याप प्रकल्प कार्यालय मॅडमनी काही निवेदन दिलेलं नाही आणि निवेदन देऊनही वारंवार ते निवेदन ते टाळू राहिलेत नाही का. पण नेमकी हा प्रकार कोणता चालू आहे बुवा नाही का. अजूनही वाड्या वस्त्यांना आज एक दिवस जरी लाईट नसली तरी मुलं राहत नाही. अजून 14 वर्षापासून ठिकठिकाणी वाड्या वस्त्यांवर लोक कसे काय दिवस काढू राहिले. आणि हा प्रकल्प कार्यालय कशासाठी? आदिवासी सामान्य माणसांसाठी बांधलेलं ना, यांच्याकडे मागण्या नाही करायच्या तर मग कोणाकडे मागण्या करायच्या? हे थेट म्हणतात का या अधिकाऱ्यांकडे जा, त्या अधिकाऱ्यांकडे जा, या अधिकाऱ्यांकडे जाण्याचं काय कारण आहे बुवा नाही का. यांचं काय काम आहे, यांनी कशासाठी खुर्चीवर बसलेले आहेत?
आज आम्ही रतनवाडीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, परिसरातील पेसा क्षेत्रातील सरपंच या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी आलेलो आहोत. तर आमचा प्रश्न मूळ मुद्दा असा आहे की आमच्या ज्या रतनवाडी गावच्या 5-6 वाड्या वस्त्या आहेत तिथे स्वातंत्र्य काळापासून नवीन विद्युतीकरणापासून वंचित आहेत. अजूनही ते लोक अंधारात राहत आहेत. त्याच्यासाठी सरपंच मॅडम जे आहेत रतनवाडीच्या, त्यांनी 1.5 वर्षापासून या राजूर प्रकल्प कार्यालयातल्या मॅडमशी असेल अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याच्यानंतर तीन महिन्यापासून अगदी 1-1.5 वर्षाच्या बाळाला घेऊन ते इथं पत्रव्यवहार करतायत, पण या प्रशासनाला त्याचं काहीही गांभीर्य नाही आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला ही आक्रमक भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे. हा जो मुद्दा आहे, आतापर्यंत जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या, जेवढ्या ग्राम पंचायत बॉडी झाल्या त्यांनी आतापर्यंत वारंवार इडं पत्रव्यवहार केलेला आहे, वारंवार इडे ठराव दिलेले आहे ती, परंतु एकही वाडी वस्ती 40 वर्षात मंजूर झालेली नाही. याचं कारण आम्हाला अद्यापही समजलेलं नाही. दुसरी गोष्ट अशी का 40 ते 50 वर्षानंतर जर आता आमचं 10 जानेवारी 2024 रोजीच्या मंजूर यादीमध्ये सर्व वाड्या वस्त्या जर मंजूर होत आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं असं सांगितलं जातं की या कामासाठी निधी नाही, हा निधी यांनी वापरला कुठं? राजूर आणि अकोल्यासारख्या शहरी भागामध्ये जास्तीत जास्त निधी वापरल्याचं आम्हाला समजतं. 2015-16 पासूनच्या आम्ही याद्या बघितल्या तर हे प्रकल्प अधिकारी कार्यालय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी इथं कशासाठी आणलं की तळागाळापर्यंत योजना पोहोचाव्यात याच्यासाठी, परंतु ह्या फक्त कागदपत्रीच राहत असून हे सगळे कामं हे शहरी भागात करत आहेत असं याद्वारे निदर्शनात येत आहे. त्यामुळं आमची ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की आम्हाला तात्काळ लाईट जी 2024 10 जानेवारी 2024च्या GR मध्ये मंजूर झालेली आहे आणि त्याला 28 मार्च 2025ला निधी पण आलेला आहे. 1-1.5 महिना होऊन निधी येऊनही तरी पण हे लोक काम का चालू करत नाही हे आमच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही सर्व रतनवाडी गावचे ग्रामस्थ, परिसरातील पेसा सरपंच, आम्ही सर्व इथं मुक्कामाच्या नियोजनाने आलेलो आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही आणि जोपर्यंत आमच्या ह्या दोन मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे या प्रशासनाने या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी नंदा भांडे. रतनवाडी गावामध्ये मी आशा सेविका म्हणून काम करते आणि आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. शासनाच्या खूप वेगवेगळ्या योजना येतात, सगळे ऑनलाईन माहिती भरा, असं करा तसं करा, पण मुळात आमच्या वाड्या वस्त्यांना लाईटच नाही. रात्रीची अपरात्रीची मोबाईल घेऊन गावात चार्जिंगला यावं लागतं आणि चार्जिंग झाल्यावरती माहिती भरायची. मला तरी असं वाटतं 40 वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र होऊन एवढे वर्ष झाले, मला स्वतःला असं वाटतं का माझी रतनवाडी अजून स्वतंत्रच झालेली नाही. माझ्या मनाला हा प्रश्न पडलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन शब्द शिकवलेले आहेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. आणि आजही मी रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं सांगते का आमचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही रतनवाडीला काय आज परत जाणार.
अंगणी तुला लावणी.
आणि सगळ्यांचं आभार सुद्धा एका बाजूने व्यक्त करावा असं मला वाटतं. एकदा आपण स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवू जोरात. एकदा आपल्याला बांधवांनो, गेल्या काही दिवसांपासून अकोले तालुक्यामध्ये पाण्याचा आणि विजेचा प्रश्न अतिशय गंभीर झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि रतनवाडीच्या लोकांचं यासाठी सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की जेव्हा सगळ्या तालुक्यात लोक वेगवेगळ्या प्रश्न उराशी घेऊन जगतायत, प्रसंगी त्यांना जीव गमवावा लागतोय, अशा काळात सुद्धा लोक जेव्हा बाहेर पडायचं धाडस करत नाहीत, अशा काळात आपण सगळे रस्त्यावर उतरलात आणि या ठिकाणी आलात, त्यासाठी खरं तर आपलं सगळ्यांचं अभिनंदन. पाण्याच्या प्रश्नामुळे वेगवेगळ्या गावांच्या मध्ये म्हणजे आमच्या आंबेवंगन गावात सुद्धा 2 वर्षापूर्वी पाणी उन्हाळ्यात कमी पडतं, टिपोन असते आपल्याला माहिती, तर टिपोनीच्या काळात कोरड्या विहिरीतून म्हणजे अगदी तळाला असलेलं पाणी काढण्याच्या प्रयत्नात एका आमच्या भगिनीला तिथं आपला जीव गमवावा लागला, नंतर तिचा त्यावेळेस अपघात झाला होता. आणि विजेच्या
मी अशी एकच माझ्या ज्या मनातून काय गोष्टी आहेत, आता काही माझ्यापेक्षा काही वयस्कर असतील, माझ्यापेक्षा काही कमीचे वयाचे असतील, पण मला स्वतःला हे प्रकल्प कार्यालय किती दिवसापासून हे माहीत आहे, कशासाठी आणलं माहीत आहे, आणि तेच प्रश्न सोडवायसाठी आजही आपण इथंच येतोय.
ही एक खंताची बाब आहे. आज त्या रतनवाडीच्या एका बाईने, धनश्री जडे सरपंच ताईने अशा महिला व्हावासाठी हे प्रकल्प कार्यालय इथं आणलं. ती शिकली असेल कुठं, काय झाली असेल, या मॅडम सारख्याच्या कोण महिला आहेत अशा व्हाव्या, अशी आपली एक भूमिका होती. आपले टीचर साहेबांची एक भूमिका होती, त्यांनी ते सगळं इथं आणलं. तरी आज समजा वाडी वस्तीसाठी रतनवाडीचे सरपंच मॅडम सरपंच यांनी किरकोळसं एक आंदोलन दिले, किरकोळसं ती जाग येण्यासाठी. पण एवढंच नाही मॅडम, तुमच्या माग आज आपल्या प्रत्येक विषयावर अशा प्रत्येक महिला जाग्या झाल्या. तुम्हाला हा एक काळ असा येईल, प्रत्येकीच्या घरात जाणे, प्रत्येकीच्या गावात जाणे, त्यांच्याशी संपर्क करणे, त्याचा परिचय करून घेणे, त्या दिवशी खऱ्या अर्थानं ह्या प्रकल्प कार्यालयाला जाग येणार आहे. तोपर्यंत येऊ शकत नाही. मी माझ्या हातानं लाखो कागद इथं आणून ठेवलेत, लाखो. यांना वाटतंय बोलत नाही म्हणून तो काहीतरी विकतोय. आपली भूमिका असते ना, एखाद्या कर्मचाऱ्याला तडा लागणं ही तर.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.